मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या जयंतीनिमित्ताने आपण ठरवलं होतं की किमान तीन तास तरी आपण वाचन करायचं. ठरल्याप्रमाणे आपण वाचत आहोत. उत्तम कांबळे सरांचं वाट तुडवताना हे समीक्षणात्मक आत्मवृत्त आपण वाचून पूर्ण केलं आहे. अगदी शेवटच्या काही ओळी आहेत, त्या मला शब्दबद्ध करायच्या आहेत, कारण हे इतिहासाचे पाऊल खुणा आहेत. तुम्ही इतिहासाचे साक्षीदार आहात. मला आता कळून चुकलं आहे की पृथ्वीच्या पाठीवर प्रत्येक वाट कुणीतरी चालल्यामुळेच तयार होत असते. वाट अगोदर कधीच तयार नसते, आपण आपल्यासाठीच ती तयार करावी लागते. मीही माझी वाट तयार करतोय, मी माझी वाट तुडवतोय, स्वतःची स्वतः, माझ्याच घामातून तयार होणारी आणि मलाच ठेच लागल्यामुळे माझ्याच अंगठ्यातून वाहणाऱ्या रक्तामुळे चकाकणारी. आयुष्यात बसलेल्या ठेचा म्हणजे माझ्या वाटेवरचे मैलाचे दगड आहे. आयुष्यात दुःख म्हणून जे समोर येतं त्यात आव्हान लपलेलं असतं, ते पेललं तरच पुढचं पाऊल टाकायचं बळ मिळतं, अन्यथा प्रवास थांबतो. या सर्व प्रवासात पुस्तकं माझे छत्र आहेत, शब्द माझे सोबती आहेत, काळीज ओलं ठेवण्यासाठी आवश्यक ते अश्रू माझ्याकडे आहेत. काय नाही माझ्याकडे. मी आता एकटा राहिलेलो नाही. काही वेळा मी एकटा आहे असं वाटतं, पण दुसऱ्याच क्षणी माझे रूपांतर समूहात झालंय असंही वाटतं. माझ्या जगण्यात ग्रंथांचा वाटा प्रचंड मोठा आहे, मोजता येणार नाही इतका मोठा. माझ्यावर सावलीही ग्रंथांची आणि माझे हातही ग्रंथांच्या हातात मोठ्या विश्वासानं गुंतलेले. मला वाचण्यासाठी अजून वाचायचं आहे, अजून वाचायचं आहे. आणि शेवटची शेवटीच्या पानावर मलपृष्ठावर जे लिहिलंय ते सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. ज्याला व्यवस्थेने इतिहास दिलेला नसतो, भूगोल दिलेला नसतो, चालण्यासाठी चांगला वर्तमानही दिलेला नसतो, अशा माणसांना ग्रंथ खूप उपयोगी पडतात असं माझं मत आहे. माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी ग्रंथांच्या गावात गेलो नसतो तर गावगाड्यातच राहिलो असतो. मला चार्वाक, बुद्ध, गांधी, आंबेडकर यापैकी कोणीही दिसलं नसतं. माझ्या माझी स्वतःची ओळख सांगण्यासाठी शब्दही मिळाले नसते. मी तसाच राहिलो असतो, बिनचेहऱ्याचा, वाट गमावलेला, वाट गमावलेला, वाट गमावलेला. धन्यवाद मित्रांनो.
उत्तम कांबळे या शब्दप्रभूनं आपली स्वतःची जगण्याची वाट कशा पद्धतीनं ती लढ तुडवली आणि आपला आपणालाही घेऊन गेले. अनेक ग्रंथांची नावं यामध्ये आपल्याला मिळाली आहेत. खूप काही आपल्या हातात लाभलेलं आहे. या ग्रंथमित्रास पुनश्च एकदा मी नतमस्तक होतो आणि माझ्या आयुष्यामध्ये हे चौथ्यांदा हे पुस्तक मी तुम्हा सगळ्यांना वाचून दाखवलं आहे. एकोणीस वर्षाच्या कालावधीमध्ये या पुस्तकानं मला प्रचंड बळ दिलं आहे. त्या उत्तम कांबळे नावाच्या शब्दप्रभूला पुन्हा एकदा मी नतमस्तक होतो.